काय करायली तू सांग बरं मला, काय करायली तू? तर आता मी पिणार आहे चहा आणि आज तुम्हाला दाखवते भाजी कशाची केली ती, वेगळंच कॉम्बिनेशन केले मी आज. तर ह्याच्यामध्ये आहे दुधी भोपळा आणि मटकी, ह्या दोन्हीची मिक्स भाजी केली, कारण दुधी भोपळा जो आहे तो थोडासाच होता, त्याच्यामुळे त्याच्यात थोडी मिक्स मटकी ॲड केली. कसली झाली आणखी टेस्ट करून नाही बघितली मी. तर आता मी चालले होते आंघोळ करण्यासाठी. गरम पाणी वगैरे उतरलंय, त्याच्यामध्ये पाणी थोडं कडक झालं होतं, त्याच्यामुळे थंड पाण्याचा नळ त्याच्यात सोडला होता मी चालू करून. आणि बाहेर कपडे गोळा करायले होते, कोणते कोणते आज कपडे धुवायचे आहेत ते सगळे, ते कपडे गोळा करण्याच्या नादात सगळंच पाणी थंड होऊन बसलं, त्याच्यामुळे आता वापस ठेवले गरम व्हायला दुसरं पाणी, आणि मग ते गरम होईपर्यंत आता मी बाकीचे कपडे धुवून घेते. मग गॅस वेस्ट गेला. जी आंघोळ वगैरे झालेली आहे. डोळे का दुखायला लागले की बहुतेक मोबाईल बघून बघून वाटतं माझे डोळे दुखायला लागले. तर तर आज सकाळी सकाळी मला एक गुड न्यूज मिळाली होती. गुड न्यूज म्हणजे ही होती की मला ना आज सकाळी किती आठ वाजता लाडकी बहीण योजना त्याचा मी फॉर्म फॉर्म भरला होता, तर त्याचे मला पैसे आलेले आहेत ह्या महिन्याचे दीड हजार, आणि गेलेले आधीच्या दोन महिन्याचे ते माझ्या दुसऱ्या अकाउंटमध्ये गेलेले असणार आहेत. बरं मी काय चेक केलेलं नाही, कारण ते माझं जे अकाउंट आहे ते गावाकडचं आहे, त्याच्यामुळे माझ्याकडे त्याचं काय म्हणतात त्याला काय हां पासबुक पण नाही आहे आणि त्याचं काहीच म्हणजे इथं नाही आहे, माझं सगळं गावाकडेच आहे, त्याच्यामुळे त्या बँकेत काय मी बघितलेलं नाही आहे. पण आता जेव्हा जाईल मी गावाकडे तेव्हा बघणार आहे चेक करून. पण आता मी इथल्या बँकेचं सगळं दिलं होते डिटेल्स, तर आता ह्या बँकेत माझे दीड हजार ह्या महिन्याचे आलेले आहेत. आणि मी किती दिवसापासून वाट बघत होते येतील म्हणून, म्हणजे विषय सोडून दिलता मी, कारण आता महिना तर काय शेव संपत आलेला होता, त्याच्यामुळे विषय सोडून दिला होता, एवढं मनावर नव्हतं धरलं, पण अचानक आलेले आहेत. <laughs> तर ही सगळा जेवढा काय कुटाणा ह्याच्यासाठी करावा लागलाय ती सगळा मिस्टरांनीच केला, मी तर त्याच्यात काहीच केलेलं नाही. तर माझ्याकडून त्यांना मी काहीतरी गिफ्ट देणार आहे, त्यांना सांगणार नाहीये, बघू काय होतंय, म्हणजे त्यांना यूज करता येईल असंच काहीतरी घेणार आहे. बघते काहीतरी शोधते आणि मग घेते त्यांच्या आवडीचं काहीतरी. तर आता करायचंय मला जेवण करायचे, भूक लागलेले, भांडे घासायचे राहिलेत आणखीन, म्हणजे जास्त काय भांडे नाही आहेत, उगाच थोडेसेच भांडे तेवढे घासायचे राहिलेत.
आणि मग बघू काहीतरी खायला करण्याचा विचार चाललाय माझा. <laughs> म्हणजे माहित नाही, आजकाल ना माझ्या डोक्यात <laughs> नुसतं काहीतरी बनवू वाटायले, फक्त काहीतरी बनवू वाटायले, काय ना काय खाण्यासाठी. असं म्हणजे भूत भूत सवारी मुझपर, भूत सवारी मुझपर <laughs> काहीतरी बनवण्याचं. तर आता विचार चाललाय माझा की शेंगदाण्याचे लाडू बनवावे म्हणून, कारण घरामध्ये गुळ पण आहे आणि शेंगदाणे पण आहेत, त्याच्यामुळं ते करूत. तर पहिल्यांदा जेवण करून घेते. आमचं पिल्लू आणखीन उठलं नाही, आज भरपूर वेळ झोपली. किती अकरा वाजता झोपली, आणखी आता एक वाजत आलाय तरी पण उठलेली नाही. नसता दररोज दररोज फक्त अर्धा तास तरी झोपती किंवा मग एक एक तास किंवा दीड तास एवढा वेळ झोपली, पण आज जरा जास्त वेळ झोपली. तर चला करू जेवण आणि नंतर करू शेंगदाण्याचे लाडू. ई लक्षच नाही, उठून एकटंच खेळत नकट नक आवाज देत नाही, काय नाही. उठले म्हणून मी खेळत आहे उगाचच. मागापासून झालं नाटक बघते मी तुझे, कधी मला बोलवती की हा बोलवणार झाला तुम्ही, पर वाकडं व्हायला लागला. वाकडं माझं लय गुणाच आहे की माय, अजिबात सुद्धा रडत नाही की, अजिबात सुद्धा रडत नाही की पिल्लू माझं. तर आता एक दीड तास झालं मी मोबाईल बघत होते. आमचं पिल्लू पण उठले, तिला बघत बघत मोबाईल बघत होते मी, कारण आम्हाला थोड्याशा रील्स काढायच्या, शॉर्ट व्हिडिओ काढायचे, त्याच्यामुळं थोडेसे मला जे जे काढायचे ते मी बाजूला काढलेले आहेत. तर आता करणार आहे तुम्हाला जे मागाशी सांगितलं ते शेंगदाण्याचे लाडू. शेंगदाणे सकाळीच मी भाजून घेतलेत, फक्त जो गूळ आहे तो आता थोडासा बारीक करावा लागणार आहे आणि मग दोन्ही पण मिक्सरला फिरवून घेते. आणि आमचे मिस्टर पण येत आहेत, दोन दोन तास लागतील, दोन तास लागतील मुंबईहून यायला, कारण अर्धा तास झाले निघालेत, त्याच्यामुळे अडीच ते तीन तास लागतील पुण्यामध्ये यायला. इथे घेतलेले आहे शेंगदाणे आणि इथे घेतलेला आहे गूळ. आता हे दोन्ही पण ह्या मिक्सरमधून काढणार आहे. दोन्ही पण टाकले ह्याच्यात, खाली शेंगदाणे आहेत आणि वर गूळ आहे. इकडे केलेले आहेत मी शेंगदाण्याचे लाडू. आता हे शेंगदाणे लाडू मी डब्यात भरून ठेवलेत आणि एक जो आहे तो मी खाण्यासाठी ठेवलाय मला. Let me let me let me check. तर आज मिस्टर लवकर आलेले आहेत घरी मुंबईहून मुंबईहून आले परत सकाळी सहा वाजता गेले होते, आता किती साडेपाच पावणे सहा झालेत, आता आलेत घरी. आणि येताना आणलेले आहेत वडापाव, मस्त गरम गरम छान असा वास येईल. इसमें है इसमें वडापाव आणलेला आहे, मस्त चटण्या लावलेल्या आहेत दोन, पांढरी चटणी आणि लाल चटणी.
थोडं मोठ्याने बोलावं लागतं ज्योती.
पांढरी चटणी पांढरी चटणी आणि लाल चटणी लावून आणली. मी किती किती वर्ष किती महिन्यातून किती महिन्यातून खायली मी वडापाव पिल्लू, किती महिन्यातून वडापाव खायली मी माहिती का?
वर्ष झाले का?
किती दिवस झाले मला खायचा होता.
थांबा मला टेस्ट करूया. छान आहे. या बरं खा करा बस.
एवढ्या बघ, तुला न सांगताच खायला लागली. त्याची मामी वडापाव खायली बघ. दे म्हणा मला बी वडापाव.
उभा काढ
मामडी.
उभा काढ.
सकाळी चालू होतं तुमचं बनवायचं.
धरा टेस्ट करा.
बारीकच केले का?
बारीकच केले तर ती दोन जरा मोठी मोठी झाली हो पहिले स्टार्टिंग स्टार्टिंगचे.
तुम्ही कसं झालं सांगता?
हा मग काय विषय आहे का? केलंय किती मेहनतीनं मी. हा का नाही पिल्लू? हम्म कसलं झालंय?
मस्त आहे, मस्त आहे, एक नंबर. लय कष्ट केले.
इकडे चालू आहे आता चहा करायला. जेवायला केली बटाट्याची भाजी, ही आहे दुधीवर दुधी भोपळ्याची खीर आणि भाकरी. तर माझे आता सगळी कामं वगैरे झालेले आहेत, जेवण पण झालेलं आहे आणि आता मला करायचं आहे व्हिडिओ एडिट आणि मग नंतर झोपायचं आहे. तर चला मग आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. तर आपण भेटूत आता दुसऱ्या व्हिडिओमध्ये, उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.